नमस्कार, Food Katta मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जेव्हा सणावाराचे दिवस येतात तेव्हा आपण त्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवतो आणि रोजही आपण जेव्हा देवाची पूजा करतो त्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण आधी दिवा लावतो आणि मगच रोजच्या पूजेला सुद्धा सुरुवात करतो. तसंच गणपती नवरात्र या दिवसात तर आपल्याला अखंड दिवा तेवत ठेवायचा असतो. नवरात्रात नऊ दिवस, गणपती ज्यांच्याकडे पाच दिवस असेल, सात दिवस असेल, दहा दिवस असेल, त्याप्रमाणे दिवा आपण तेवत ठेवतो. त्यासाठी तेव्हा आपल्याला एक खूप वेगळीच एनर्जी असते. दिवा तेवत ठेवण्यामुळे आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, छान वाटतं त्या दिवसात आपल्याला. पण तो दिवा तेवत ठे राहण्यासाठी काळजी घ्यावी लागते. वातीला काजळी लागायला नको, तेल संपायला नको, दिवा विझायला नको, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला लागतात. तर हे सगळं होऊ नये म्हणून मी ज्या पद्धतीने वात करते, दिव्याची वात, समईची वात, रोजची फुलवात, रोज आपण तुपाचा दिवा लावतो, ते मी ज्या पद्धतीने करते तर माझी वात जास्त वेळ टिकते, तूप तेल तूप कमी लागतं, दिवा जास्त वेळ जळतो, काजळी धरत नाही. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता तुम्ही माझा व्हिडिओ बघा, त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुम्हाला पण त्याचे रिझल्ट चांगलेच मिळतील. तर आपण आता व्हिडिओ बघू. दिव्यासाठी वात करताना ती टिकण्यासाठी हा जो कापूस असतो हा असा लांब करून घ्यायचा. आणि हाताचा जो अंगठ्याजवळचा उंचवटा असतो त्यावर हे ठेवायचं, कापूस ठेवायचा. आणि हा जो करंगळीखालचा दुसऱ्या हाताचा उजव्या हाताचा उंचवटा आहे तो या कापसावर ठेवून आपण अशी वात वळायची. ही जर जाड वाटली तर थोडंसं आपण असं ताणून घ्यायचं, किंचित हळू असं ताणलं जातं, कापूस मऊ असतो त्यामुळे असं अजून थोडंसं ताणून घ्यायचं आणि परत अशी वळायची.
अशी परत दुसऱ्यांदा वळायची, म्हणजे बारीक होते. अजून मागची बाजू पण अशीच अशीच करून सगळी मोठी वात तयार करायची. म्हणजे जेवढं जास्त वेळ त्याला असं वळणार, हातावर घेऊन पीळ देणार, तेवढी ती बारीक होत जाणार. आत्ता व्हिडिओत मोठी दिसते पण ही खूप बारीक आहे. जिथे जाड दिसेल जिथे, आता इथे जरा फुगीर आहे, ते थोडंसं ताणून घ्यायचं, असं ओढून घ्यायचं आणि परत तिथे पीळ द्यायचा. असा मोठी होत गेली की अशी अंगठ्यात आणि एक दुसऱ्या बोटात अशी धरता येते आणि मग खालची उरलेली वात अशी वळता येते. अशी ती परत वळली की बारीक बारीक होत जाते. ही एवढी बारीक वात मी करत असते, म्हणजे मग काय होतं, याला तेल जास्त जिरत नाही आणि जास्त दिवस जास्त वेळ दिवा तेवत राहतो, तेल कमी लागतं. मी बारीक करत असते त्यामुळे. आणि जरी तुम्ही विकतची वात असली, खूप मोठी असली तरी तुम्ही ती अशी उलगडून ती मोडून तुम्ही अशी मोडून किंवा ती अशी हळूच ती पण अशी अशी लांब करता येते, हळूच अशी लांबवायची, अशी दोन बोटामध्ये घेऊन हळूहळू अशी लांबवायची आणि मग पीळ द्यायचा. म्हणजे ती बाहेरची तुम्ही विकतची जी वात आहे ती जरी जाड असली तरी ती मोठी होऊ शकते. म्हणजे आता बघा ही वात आहे, ही विकतची वात एवढीच आहे, पण आता मी तीच ताणून केवढी केली बघा. ही अजून जशी जशी मी थोडी अजून ताणणार आहे, बरीच जाड आहे, अशी थोडंसं ताण दिला, असं ओढलं की ती नंतर पिळाय पीळ द्यायचा त्याला त्याच पद्धतीने. असा अंगठा आणि उजव्या हाताचा करंगळी खालचा उंचवटा, अंगठ्याखालचा उंचवटा, डाव्या हाताच्या अंगठ्याखालचा हा उंचवटा आणि उजव्या हाताच्या करंगळी खालचा उंचवटा असं त्याच्यावर ठेवून पीळ द्यायचा.
अशा दोन वाती आपण लावत असतो. तर ह्या दोन वाती खूप दिवस पुरतात बारीक केल्यामुळे. तुम्हाला मध्येच वात संपते किंवा खूप तेल शोषलं जातं असं काही होत नाही. बारीक केल्याने एक एकदाच केलेली वात जास्त दिवस पण पुरते. आणि आता ती कशी लावायची त्यातनं मी ही आणखीन एक सांगते. ही समई आहे पितळी, ही मी फक्त रांगोळीने स्वच्छ केली, दुसरं कुठलंही केमिकल वापरलं नाही आहे, नुसत्या रांगोळीने स्वच्छ होते. हा पण चांदीचा दिवा, हा पण फक्त रांगोळीने स्वच्छ केला मी. याला काही जास्त लागत नाही करायला. रांगोळीने स्वच्छ केलं, असं रांगोळी याला पुसली की मग स्वच्छ होतो. आता मी फुलवात दाखवते. फुलवातसुद्धा विकतच्या असतात, त्या खूप जाड असतात. तर आपण असं असं एकावर एक तो परत परत असा तोडून एकावर एक ठेवत त्याची अशी घडी करायची. मी जरा मोठं दाखवते तुम्हाला समजण्यासाठी. फुलवात कशी करायची ते समजण्यासाठी मी जरा जास्त कापूस घेते. हा कापूस घेतलाय, हा असा एकावर एक घ्यायचा म्हणजे फुलतो. पुन्हा हा तोडायचा, पुन्हा दोन एकावर एक ठेवायचा तो दोन केलेले भाग, आणि मग त्याची अशी कडेला असं त्याला कडेला थोडासा पीळ द्यायचा, या साईडला पण पीळ द्यायचा, आणि मग त्याची अशी मध्ये असं बोट लावायचं, असं बोट लावून अशी घडी करायची. म्हणजे ती अशी घडी झाली. या दोन वाती झाल्या. आणि मग ही जी टोकं आहेत ही दोन, ही परत अशी बारीक हाताने पिळून घ्यायची. आणि हाताने होत नसतील, कधी कधी हाताला घाम येतो, ओलसर होतो, तर काय करायचं, जरा अशी रांगोळी लावून घ्यायची बोटाला आणि मग पीळ द्यायचा. आता ही मी तुम्हाला खूप मोठी दाखवली समजण्यासाठी. हे असं मागे फूल तयार होतं म्हणून याला म्हणतात फुलवात. तर आता मी छोटी करते. हे जे मागचं फुलाचा भाग असतो हा जर मोठा झाला तर एवढं तूप त्याच्यात जिरतं, म्हणून मी काय करत असते, अगदी थोडंसं कापूस घेते आणि तो एकावर एक असा करून फुलवते तोडून, आणि मग थोडंसं लांबट करते आणि मग असे दोन टोकं करून त्याचं जोड असं जॉईंट करते आणि मग इथे पीळ देते. मग हे जी वात छोटी असते ना, याला थोडा ॲड करायचा कापूस, याला पुढे छोटासा तुकडा घेऊन असा ॲड करायचा.
हे टोक तुम्ही तेवढं हवं तेवढं वाढवू शकता. हे असं करायचं. आणि मागचं फूल आहे ना थोडं मोठं वाटलं ना, आता हे मी छोटंच केलं आहे, तर थोडंसं त्याचं असं दोन्ही भाग असे एकत्र करून इथे पीळ द्यायचा. आणि हा मागचं फूल जर छोटं असेल ना तर तूप खूप कमी लागतं, जास्त लागत नाही. जर मोठं केलं ना तूप पटकन संपतं, दिवा पटकन विझतो. आणि आणखीन जास्त वेळ दिवा तेवण्यासाठी समय झालं तुपाचा. आता आधी तुपाचा दिवा घेतला याचं दाखवते. हा तुपाचा दिवा आहे माझा. आता याच्यात आपण ही वात ठेवतो तर तुपात भिजवून ठेवली तर नंतर ठेवताना कधी कधी काय होतं, हे इकडनं आहे ना तिरकी ठेवतो आणि मग सरळ राहत नाही वात. बऱ्याच वेळा ठेवली तरी नंतर तिरकी झाली तर खाली तूप तुपकट होऊन जातं, दिवा दिव्यावर किंवा खाली पडतं आणि तूप गळतं. त्यासाठी काय करायचं, एक सेफ्टी पिन आहे ना ही अशी इथे या टोकात घालायची आणि इथे अशी मध्ये ठेवायची, म्हणजे वात सरळ राहते. आणि ही आता माझा छोटा दिवा आहे, ही छोटी सेफ्टी पिन पुरली. सेफ्टी पिनाचे भरपूर आकार असतात, या आकारापासून अगदी एवढ्या मोठ्या मोठ्या पण असतात. तर तुमचा जसा दिवा असेल त्याप्रमाणे तुम्ही तेवढी पिन वापरून तुम्ही करू शकता, किंवा अगदीच नाही तर हे जे होल आहे हे बघा, माझ्याकडे अजून एक मोठी आहे पण यापेक्षा पण मोठ्या मिळतात. आणि असं जर समजा असं राहत नाही असं वाटलं तर आणखीन एक आहे, हे जे होल आहे मागचं, या होलमध्ये ही वात घालायची, टोक घालायचं आणि असं पण तुम्ही ठेवू शकता वात सरळ. एकदा ती तूप तूप असलं की ती छान राहते, म्हणजे मध्येच राहतं सगळं तूप, कुठेही कडेला येत नाही. आणि असं केल्याने काय होतं, खाली जी आपण वाटी किंवा काहीतरी तरी पण ठेवायची, म्हणजे ह्या वाटीमध्ये ना ही वाटी त-, स्वच्छ राहते, या वाटीत शक्यतो पडतच नाही. जर तुम्ही अशी मध्ये पिन ठेवली आणि वात अशी मध्येच राहिली ना पिनेमुळे तर मग तुमचं तूप वाटीत पडत नाही आणि खाली खालची जागा पण स्वच्छ राहते. तर असं तुम्ही ठेवू शकता. आणखीन एक गोष्ट म्हणजे समईच्या बाबतीत. आता समई यात मी तेल घातलंय आणि ही जी मगाशी वात करून दाखवली ती आता मी ठेवते. तर हे जी पाकळी असते समईची यावर वात ठेवायची आणि त्याआधी काय करायचं, वात ठेवायच्या आधी त्या पाकळीच्या तिथे टोकाच्या खाली हा हे नाणं ठेवायचं. हे मी दोन रुपयाचं ठेवलंय. तुमची समई मोठी असेल त्याप्रमाणे वीस रुपयाचं नाणं यापेक्षा मोठं असतं, त्यामुळे तुम्ही जे असेल आकार जसा असेल समईचा त्याप्रमाणे तुम्ही नाणं ठेवू शकता. माझी छोटी आहे त्यामुळे हे दोन रुपयाचं नाणं चालतं. आणि मग आता ही वात व इथे आहे आणि हे नाणं जर नाही ठेवलं तर काय होतं, ही वात अशी बाहेर असते, मग इकडनं आहे ना हळूहळू तेल खाली गळतं, समय पण खराब होते आणि खाली डिशमध्ये पण जातं आणि वाया पण जातं. तर आता याखाली म्हणून हे नाणं ठेवायचं आणि ही जी मोठी केली आपण वात, याचा आहे ना हा भाग सगळा तेलात नाही टाकायचा, हा बाकीचा भाग आहे ना असा बाहेर ठेवायचा. हा माझा चुकून आता तेलात बुडाला, असा कोरडाच बाहेर ठेवायचा. म्हणजे काय होतं, तेवढं तेल कमी शोषलं जातं, नाही तर ही वात आत गेली एवढी सगळी की त्यामध्ये तेल शोषलं जात राहतं. पण आता मी दिवा लावून दाखवते. हा दिवा लावल्यावर तेल खाली जाणार नाही. पण दिवा पेटवू. आता मी ही वात पेटवली. काय करायचं, जास्त दिवस राहण्यासा ठेवायची असते आपल्याला, गणपतीत, नवरात्रात किंवा रोज कधी लावायची असेल, सत्यनारायण असेल तर एक दिवस तरी असते पूर्ण. तर त्यासाठी ही वात आहे ना एकदम वर नाही घ्यायची, खाली ठेवायची, थोडंसं स्टोक पेटलेलं ठेवायचं. म्हणजे काय होतं, ही वात पण कमी कमी वापरली जाते आणि तेल पण कमी वापरलं जातं आणि काजळी पण लवकर धरली जात नाही. त्यामुळे मग अशा प्रकारे जर तुम्ही बारीक वात करून आणि या पद्धतीने जर दिवा लावला तर तुमचा दिवा जास्त वेळ तेवत राहील. आणि आणखीन एक या, या तेलात कापूर टाकायचा, त्यामुळे पण तेल जास्त वेळ राहतं. आता मगाचं जे मी फुलवातीचं सांगितलं त्यात आणखीन एक गोष्ट म्हणजे ही पिन तर ही वापरायचीच, पण समजा मोठा दिवा आहे, मग तुम्हाला समजा पिन पण नको असेल तर ही जी हेअर पिन असते ही हेअर पिन घ्यायची, यामध्ये हे, हे टोक घालायचं फुलवातीचं आणि ती ठेवायची. काहीच नसेल तर तुम्ही ही अशी हेअर पिन पण वापरू शकता. आणखीन एक गोष्ट म्हणजे तुम्हाला तुम्ही सणावाराला म्हणजे गणपतीत वगैरे नवरात्रात समई लावता तर तुम्हाला ती सजवण्यासाठी काय करायचं, हे हेअर बँड आहे, हे यामध्ये असं घालून ठेवायचं. हं? हे एक झालं, हे वर घेते अजून. तुम्हाला नंतर दाखवते पूर्ण. अजून एक घालते.
हे मी असे दोन रबर बँड लावलेत अंतरावर. तुमची मोठी समई असेल त्याप्रमाणे तुम्ही तीन चार ठिकाणी लावा. आणि मग यामध्ये ना आपल्याला आता फुलं खोचायची. माझ्याकडे लांब दांडीचं फूल नाही आहे, आता हे यात राहील की नाही माहीत नाही. माझी छोटी समई आहे त्याप्रमाणे मी हे एकच फूल लावलं आहे. तुम्ही दुसरी विकतची पण फुलं खरी लावू शकता आणि बदलू शकता रबर असल्यामुळे, किंवा तुम्ही टेप पण लावू शकता. माझं हे मोठं फूल आणि छोटे समय असल्याने एकच लावलं आहे, पण दिसायला किती सुंदर दिसतंय बघा. असं तुम्ही डेकोरेशन पण करू शकता. अशा पद्धतीने आपण जास्त दिवस दिवा लावायचा असेल तर ही पद्धत वापरा. आणि माझ्या अजूनही दिवे, देवाचे दिवे, पितळी, तांब्याची भांडी, चांदीची भांडी हे स्वच्छ करण्यासाठी मी टिप्स दिल्यात, शेअर केल्यात. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला त्या टिप्सही मिळतील. आणि तुम्हाला इतरही माझे अनेक व्हिडिओ आहेत, रेसिपीचे आहेत, स्नॅक्सचे आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आता या पद्धतीने तुम्ही या नवरात्रात, गणपतीत किंवा रोजचा जो तुपाचा दिवा आहे मी दाखवलं त्याप्रमाणे लावून बघा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट मिळेल. आणि मी जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही ती देवाची भांडी वगैरे घासायची असतात आपल्याला, तांब्याची भांडी असतात, चांदीची भांडी असतात, चांदीची वाट वाट्या, फुलपात्र किंवा चांदीचे दिवे असतात, तुपाचे, तेलाचे, किंवा कोणाकोणाकडे समई पण असते, चांदीचे भांडी असतात. हे सगळे जे वस्तू आहेत, ताम्हण वगैरे तांब्याचं, ह्या क्लिनिंगसाठीच्या मी टिप्स शेअर केल्यात, त्या मी नंतर डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक देणारच आहे, त्या पण तुम्ही बघा. आणि माझा हा व्हिडिओ पण कसा वाटला मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.